हॅलो. हॅलो.
हा साहेब,
हा दादा, गाडी आता याच्याहून निघाली फाळेगावहून, ती गाडी एक अर्धा पाऊण तासात तिथे पोहोचेल बघा तुम्हाला.
लय ओर व्हायला बरं. मी इमानदारीने तुम्हाला खोटं सांगत नाही. मी एकही गाडी एकशे आठची चालू देणार नाही, तुम्हाला टनटन सांगायलो मी.
दादा
तुम्हाला सांगतो, उभ्या गाडी रॉकेल टाकून ठोकून देईल.
दादा तिकडे विषय सोडले पण
अरे काय धंदा झाला? जिल्हा परिषदचा अध्यक्ष तुम्हाला तुम्हाला सांगतो की त्याला संभाजीनगरला न्यायचं आणि तुम्ही म्हणता की गाडी नाही. दोन घंट्यापासून वाट पाहायले राजो.
दादा बरोबर आहे, परंतु आता आपल्या गाडी दोन नांदेडला गेलेल्या, एक फाळेगावहून गाडी पाठवली, फाळेगावची गाडी निघाली.
अरे पण दोन दोन तासापासून राहते का?
बरोबर आहे, परंतु आता फाळेगावची गाडी
ता, ता, मला तुम्हाला सांगतो, मला वीस मिनिटात गाडी पाहिजे तिथं, नाही तर मी तुम्हाला सांगतो उद्यापासून मी नाही, गाडी तुम्हाला मी पेट्रोल टाकून ठोकून देईल पा.
ठीक आहे दादा, ठीक नाही दादा, काहीच प्रॉब्लेम नाही. ऐका ना.
लव मला लवकरात लवकर गाडी पाहिजे तिथं. दोन तास झाले वेट बघायलो बघा मी तुमच्या गाड्याची.
हो दादा, दादा दादा मी तिथल्या झेड्या अधिकाऱ्याला सांगितलंय, मी पाठवतो दादा.
अरे काय धंदा झाला का? दोन घंट्यापासून तुमच्या माहितीसाठी म्हणजे काय हात झाली?
दादा मी आता मी सांगितलंय वरच्या अधिकारी.
अरे सन्मान, अरे जिल्हा परिषदचा अध्यक्ष राजे हो, त्याला संभाजीनगरला न्यायचंय, त्याची तब्येत बराबर नाही आणि तुम्ही हे असं करायला म्हणल्याच्या नंतर चुकीचं नाही का तुमचं?
दादा बरोबर आहे आता सर्वांचं, पण मी तिकडलं मी तिकडलं काहीच मॅनेज
तुम्ही तुम्ही ताप मला काहीच सांगू नका, ताबडतोब मला गाडी वीस मिनिटामध्ये गाडी आली पाहिजे तिथं. दोन घंट्यापासून तुमच्या माहितीसाठी फाळेगावून गाडी येते.
नाही दादा, आली आहे गाडी, आता पोहोचेल एक.
लवकरात लवकर गाडी जाऊ द्या तिथं. बाकीचे कामं सोडा आणि ते काम करा आधी.
हो हो दादा, दादा गाडी पाठवली. हो हो हो.